आपल्या सर्वांचे आदरस्थान आदरणीय मुंडे साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करून आज ज्यांच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात असे आपल्या सर्वांच्या लाडक्या आत्ताच्या खासदार, पुढच्या खासदार आणि मंत्री आदरणीय खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे. ताईसाहेबांनी आदेश दिलाय की व्यासपीठावरचे कोणाच्याही नावं घ्यायचे नाही, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असणारे सर्व बंधू भगिनींनो, ताईसाहेब फार काही सांगणार नाही, फक्त एवढंच सांगेन की आजच्या रॅलीच्या निमित्ताने असा अनुभव आला की सकाळच्या रॅलीमध्ये जनतेला चटके बसत होते आणि आपल्या रॅलीमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना सावलीचा तर अनुभव झालाच, वरुण राजाने सुद्धा आशीर्वाद दिला आणि फुलांचा सुद्धा वर्षाव झाला. तर मला खात्री आहे की तुमच्या सावलीमध्ये राहून आम्ही सदैव स्वतःला छायेमध्ये वाटतं असं आम्हाला फील होतं. त्यामुळे मला खात्री आहे की यावेळेस खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडेंना सुद्धा सगळ्यात जास्त मताने ही जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही अशी शंभर टक्के मला खात्री आहे. मी या प्रसंगी फक्त एवढंच सांगेन, सगळ्यात जास्त रेल्वेसाठी निधी आणणारे खासदार म्हणजे डॉक्टर प्रीतमताई मुंडे, सगळ्यात जास्त नॅशनल हायवेसाठी निधी आणणारे खासदार म्हणजे डॉक्टर प्रीतमताई मुंडे. आमच्या जिल्ह्याला जरी दुष्काळात दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखलं जात असला तरी पासपोर्टचं ऑफिस आणून देणाऱ्या खासदार म्हणजेच डॉक्टर प्रीतमताई मुंडे. त्यामुळे विकास कन्या याच आमच्या नेत्या येणाऱ्या काळात सुद्धा राहणार, याच्यात कुठेही दुमत व्यक्त करण्याची आवश्यकता नाही. मी या प्रसंगी फक्त एवढंच सांगेल ताईसाहेब की आमचं नशीब चांगले आहे की यावेळेस केज तालुक्यातलं समो-, समोरील उमेदवार आहे, त्यामुळे ज्या प्रचंड मताने आमच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे मागच्या वेळेस निवडून आल्यात तेवढ्याच किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त मताने आमच्या विधानसभा कार्यक्षेत्रामधून लीड मिळवून देऊ एवढाच विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला देते. व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.